रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
धर्मनाथ बीज उत्सवानिमित्त कोल्हापुरात महाप्रसादाचं आयोजन. कोल्हापूर येथील अयोध्या टॉकीज शेजारी गोरखनाथ मंदिर येथे धर्मनाथ बीज उत्सव रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात येणार आहे.
या दिवशी पहाटे पाच वाजता गोरखनाथ मठ कात्यायनी येथून पालखी आणण्यात येणार आहे. पहाटे पाच वाजता गोरखनाथ मंदिर येथे पादुकांना अभिषेक करण्यात येणार आहे. दुपारी एक ते तीन या वेळेत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी भक्तांनी दर्शनासह महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन गोरखनाथ भक्त मंडळ अयोध्या टॉकीज यांनी केलंय. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर.